रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आज गुरुपौर्णिमा आहे स्पेशल म्हणजे, आणि सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी मी आज देवपूजा पूर्ण क्लीन केले, देवबिव घासून, कारण की जेव्हा कुठलाही सण असो तरी आपण आपली संस्कृती, आपले जो कोणताही कार्यक्रम असो तो पहिला आधी देवाला सर्वात हे करतो, छान असं देवारा सजवतो. तर आज गुरुपौर्णिमेलाच मी आज पूर्ण म्हणजे परवाच गेल्या शनिवारीच मी देव पूर्ण स्वच्छ हे केले आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी. आज पुन्हा देवारा सर्व क्लीन हे करून केलं आणि अगदी मोठे मोठे दाखवते. सांगायचा उद्देश की गुरुपौर्णिमेच्या दिवशी जेवढं पुण्य कमावता येतं आपल्याला, म्हणजे जेवढी सेवा करता येते तेवढी करायची असते, गुरुची असो देवाची असो. खूप मोठी गुरुपौर्णिमा मानली जाते. तर इथे मी देवपूजा माझी चालूच होती आणि आज गुरुपौर्णिमे स्पेशल म्हणजे माझे जे सासरे आहेत त्यांना आम्ही सर्वांनी गुरु म्हणजे ते कीर्तनकार आहेत, तर सर्वांनीच आम्ही त्यांच्या हातून माळ घेतली. त्यामुळं गुरूंची सेवा करणं हे आजचा खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर आज खूप माणसंसुद्धा येतात त्यांची त्यांना भेटण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू पाहायलाच भेटेल की कशा प्रकारे पूजा करतो किंवा कोण कोण आले ते पण पाहायला भेटेल. तसं म्हटलं तर खूप मोठा व्हिडिओ होता. मी जेवणाचंसुद्धा हे सर्व केलं होतं, पण ऐन टायमाला एवढी माणसं म्हणजे गर्दी झाली म्हणजे लोकांची, तर स्वयंपाकाचं मला दाखवताच आलं नाही. मी व्हिडिओ पूर्ण काढला होता आणि एंडिंगला जेव्हा सर्व स्वयंपाक झाला तो मला बिलकुल कर व्हिडिओ शूट करता नाही आला, कारण की माणसांसमोर जेवणाचा व्हिडिओ काढायला मला थोडंसं अफवर्ड वाटलं. नंतर मग देवपूजा, आता इथे देवपूजा माझी बऱ्यापैकी होत आली आहे आणि आरती हे ते सर्व होऊन बाहेरचंसुद्धा आवरून घेतलं आधी. आणि लास्टला मात्र मी रांगोळी काढत असते, कारण की बाहेर आता सध्या ओलसर पण आहे, त्यामुळे पटकन सुकत नाही, त्यामुळे उशिरा रांगोळी काढते. इथे देवासमोरसुद्धा काढते आणि बाहेरसुद्धा काढते आणि बाकीचंसुद्धा आवरून घेते, कारण की आजचा दिवस खूप म्हणजे धावपळीचा होतो, माणसं येतात हे ते, त्यामुळं घरातकडे लक्ष ला जास्त कामाकडे लक्ष लागत नाही, येण्या जाण्यातच जास्त लक्ष द्यावं लागतं. तर आज ही छोटीशी अशी रांगोळी काढली मी.
कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा की गुरुपौर्णिमेची अगदी सिंपल काढली होती. त्यातल्या त्यात त्यानंतर उंबरठा पूजन केलं मी. उंबरठा नाही आहे, सरळ फरशीच आहे, म्हणजे हे पहिल्यातलं बांधकाम आहे, त्यामुळे एवढं उंबरठा येथे नाहीच आहे. तर लक्ष्मीची पावलं जी मी लावली होती लावते तिथे हळदी कुंकू व्हायला. आज सर्व देवदेव छान असं मस्त प्रसन्न वातावरण निर्माण झालं होतं. आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी केली. स्वयंपाक झाला आणि दुपारी माझे पप्पा आले होते बाबांची पूजा हे करायला. त्यांनीसुद्धा गुरु मानले बाबांना, तर ते पूजा करतायत. ते जवळजवळ दोन अडीच वर्षांनी आले, कारण की तसा वेळ पण म्हणजे वेळ वर्ष खूप विचित्र गेले, दोन वर्ष. सांगायचा उद्देश म्हणजे ते फर्स्ट टाईम म्हणजे नंतर दोन वर्षांनी आले. खूप भारी पण वाटलं मला आणि बाबांनासुद्धा की फर्स्ट टाईम ते बाहेर आले. सर्व असं आनंदमय वातावरण होतं जेव्हा ते आले तेव्हा. आणि मी सुद्धा पूजा केली पप्पांची. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पहा. हा इथे आरूसुद्धा पूजा करते बाबांची. आम्ही दोघे मिळून हार घातला आणि फोटो पण भरपूर काढले. तर इकडे दादा आणि श्रीहरीसुद्धा पूजा करतोय. संध्याकाळी दादा कामावर गेले असल्यामुळे संध्याकाळीच त्यांनी पूजा केली, आम्ही सकाळी केली. आणि पिलूनी सर्प्राईज म्हणून बाबांना काहीतरी गिफ्ट आणले, ते पण तुम्ही पाहाल पुढे. मी व्हिडिओ कंटिन्यू चालूच ठेवते आणि मध्ये मध्येच बोलणार आहे, कारण की पिल्लूचं बोलणं तर तुम्हाला माहिती आहे, श्रीहरीचं सर्व त्यालाच द्यायचं असतं. आणि ज्ञानू आली होती, वहिनींच्या बहिणीची मुलगी. आणि ह्या जाऊबाई आहेत माझ्या, सासूबाई सासरे. तर इथे श्रीहरी काय बोलतोय ते पहा.
Welcome back to my channel.
थोडा आजारी पडतो पण लगेच बरा पडतो.
आज आम्ही बाबांची गुरु गुरु पौर्णिमा गुरुपौर्णिमा आहे म्हणून गुरुपौर्णिमा आहे म्हणून पूजा करणार आहे आणि मी त्यांच्यासाठी गिफ्ट आणले.
गुरुपौर्णिमा ओके, सरप्राईज आहे का?
सरप्राईज आहे, पण बाबांसाठी, तुम्हाला नाही ओळखता येणार.
ओके, म्हणजे तू खोलून दाखवणार आहे का?
थांबा, आता बाबा येते बसले की बाबा घ्या, घालून घालून बघा.
दोन हाताने.
घालून बघू.
ए मेरी बंद.
काकी
तिकडूनच उभं राहा, इकडे बघ ना.
तर मी तरी घालणार.
हॅलो, मी पोलीस वाला, ठीक आहे. आणि माझी गाडी कुठे आहे?
पिल्लू, तुझं सर्प्राइज गिफ्ट बाबा ओपन करतायत.
ए सरप्राईज, काय मोठं सरप्राईज!
सरप्राईज. तिथं उभं राहा, तिथं उभं राहा.
बापरे, काय जॅकेट!
जॅकेटच नाही बाबा.
शर्टावरून घालायचं लग्नात आता दीदीच्या.
हा, गाडी शकतो.
असंच सोडायचं.
अरे
इथे मी पूजा करते, कारण की सकाळी मी पूजा केली होती, पण व्हिडिओ काढायचा राहिला, कारण माणसं खूप होती आजूबाजू शेजारी, त्यामुळे व्हिडिओ काढत नाही बसले मी जास्त. आणि मग बाबा म्हणले तू आता करून घे, तुला व्हिडिओज टाकायचा. आणि पुन्हा असा पण विचार केला की मी जर व्हिडिओमध्ये नाही दिसले तर तोही प्रश्न निर्माण झाला, म्हणून मी म्हणलं चला पुन्हा एकदा पूजा करते. तर अगदी दोन मी सुद्धा व्हिडिओमध्ये आले आणि अशा प्रकारे छान अशी गुरुपौर्णिमा झाली. तर हे काका काकी त्यांची सून मुलगा आले होते संध्याकाळी रात्री.
सगळ्या वारीच्या वाटेने फक्त सोडते.
तर खूप चांगले आहेत काका काकीसुद्धा,
मला पण नको बाळा.
टोपी घाला, टोपी घाला.
सूनबाई त्यांची मुलगा. तर तेही बाबांना गुरु मानलं होतं आणि आमच्या जवळच राहतात, त्यामध्ये उशिरा आले पाच नऊ वाजता.
काकी थांबा, व्हिडिओ मध्ये येणार आहे, फोटो नाही काढत.
तर त्यांचाही व्हिडिओ शूट केला. फक्त हे जवळचे होते जास्त, त्यामुळे त्यांचा व्हिडिओ.
सांगतो मी तुला, इथं हात लाव.
अरे चावी.
हा, हरड हात लाव. हा नाही, असा हात पुढं हात. कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
संध्याकाळी नैवेद्य घेऊन आलो आम्ही तिघीसुद्धा. तर देवाचा शृंगार सर्व काढला होता, पण खूप भारी छान तयार झाले होते. मला जमलंच नाही यायला सकाळचं, संध्याकाळी पाया पडायला आले मी. सकाळी नैवेद्य आईनेच दाखवला. खूप भारी देव दिसत होते, पण इथे सर्व आता काढून ठेवलं, त्यामुळे मला व्हिडिओ काही घेता आला नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. रामकृष्ण हरी सर्वांना.